अंतरवाली सराटीत manoj jarange तर वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. जरांगे म्हणतात ओबीसींमधून मराठा समाजाला आरक्षण हवं, तर हाकेंचा याच मागणीला विरोध आहे. दुसरीकडे सरकार म्हणतंय ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलंय, पण जरांगे हटायला तयार नाहीत आणि सरकारही ठोस भूमिका जाहीर करत नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी पहिल्यांदाच मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट केली आहे. चिपळूणमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत sharad पवारांनी काय भूमिका मांडली ते पाहूया.
आमची भूमिका नेहमीच ही आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाचं आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य आहे, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत असे काही समाज असतात त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टी आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलाय. आंदोलक एकमेकांना भिडतायत. तिकडे राज्यात फिरत असलेल्या नेत्यांनाही मराठा आंदोलक आता अडवून जाब विचारतायत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना धुळ्यात मराठा कार्यकर्त्यांनी अडवून असाच जाब विचारला. तेव्हा काय घडलं ते पहा.
भाऊ मागे सरका ना. भाऊ मागे सरका ना. ए भाऊ मागे सरका ना.
राष्ट्रवादी सहकार्य करत नाही म्हणून मराठा आरक्षणाची भूमिका तुम्ही स्पष्ट करायला पाहिजे. या संदर्भात आम्ही समाजातर्फे तुम्हाला निवेदन देत आहोत.
हम तुम्हारे साथ हैं. आम्हाला स्पष्टपणे तुमची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे माध्यमांसामने. हो साहेब, माध्यमांसामने स्पष्ट करा.
जरांगेंची मागणी योग्य, पण इतर समाजांचा विचार व्हावा ही भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. ओबीसी आंदोलकांचीही अशीच मागणी आहे. त्यामुळे आता सरकार हा पेच कसा सोडवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.